आज पूर्ण झाडं मोडून काढले इकडे.
जोरात बोल की आवाज येत नाही.
जोरातच बोलते की.
तो तो
ही सगळी कढीपत्त्याची रोपं किती दाखव. पावसामुळे सगळे रोपच उगवले नाही
तिथं एक आहे इथं.
का? आता हे उन्हाळ्याचंही झाल्यामुळं पिले तरी शर्ट नका सगळी जळून गेली ती आबोलीची झाडं. आता पूर्णपणे आबोलीची रोपं उगवणार आहे. आता सगळं स्वच्छ केले. आणि इथं अशाच विटा लावून घ्यायच्या होत्या सगळ्या. एवढ्या विटा लावायच्या, स्वच्छ करायचा ना. आणि आता नवीन गुलाबाचे रोप आणून लावायचे. इथं लावली ती मोगऱ्याची कांडी, परवा लावली ती मोगऱ्याची कांडी. त्याच्यात पपईचं उगवलंय आता. दिसतंय का इथं जमा?
थांब मी तिथे येते. पपईचं कोणतं आहे?
हे बघ, रोप उगवले ते दिसतंय का?
हा दिसत.
ह्याच्यात एक एक इकडं दोन आहे ती. पारिजातकाचं पण उगवलंय. आता पावसानं सगळं उगवतंय. हे की लाजाळू इकडं आहे. कुठे बा म्हणतो ती एक लाजाळू लक्ष होती. नाही का? हे का ही मिरची तर ह्याला मनी प्लांट होता, सगळं काढून टाकलं ह्याच्यात आणि हे सगळं गबाळ टाकले. आता काढून लय बेकार झालं, सगळं वाळून गेलं होतं पावसामुळे उन्हाळ्यात पाणी नसल्यामुळे. ह्याची ना ही कांडी जरी लावली ना एवढी,
तो त्याला फुल आलं एक.
नाही काही ही छोटं फुलं ही काहीच नाही, लय मोठी अशी अशी फुलं आहेत. हे काही अशी कांडी लावली तर लगेच चिनी गुलाबासारखी फुटून येते. एकच कांडी फक्त लावली त्याचं एवढं झालंय. आता हे सगळं पूर्ण कट केलंय. कढीपत्ता पण कट करायचं थोड्या दिवसांनी.
कढीपत्ता तर कुठे जायला लागलाय.
तर आमच्याकडे भरपूर असं आभाळ आले मैत्रिणींनो. तर म्हणलं चला एक काढावा व्हिडिओ, बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की शेअर सबस्क्राईबर करा. आणि नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. तर आपले सबस्क्रायबर आता चांगले वाढायला लागलेत. आता बऱ्याच दिवस झालं वाढत नव्हते, शंभरच होत नव्हते लवकर, पण आता वाढायला लागले. तर रोज थोडे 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 वाढतात. ही लावायची कांडी तिथे ही काय तिकडं लाव गोट्यात.
कशाचे? कशाची? तिकडं लाव, खाली हो इथं तिथं लाव.
ते लिलीला बघा, तर लिलीचं फुल पाक जळून गेलं तर किती छान फुटलं.
हा ही झाड
सगळं पावसाळ्याने आता मस्त आहे तिथं.
इथं सगळी झाडच आहे ती.
पाऊस पडल्यापासून हे काय इथं शेवंतीला किती कळ्या लागली आहे का?
आम्ही काय केले माहित आहे का? आमच्या दारात पहिला इथं असं सारवायचं होतं, पण आम्ही इथं पूर्ण रस्ता झाला आमच्या दारात. आणि रस्ता झाल्यानंतर आम्ही ह्याच्या खाली पूर्ण कोबा ह्या झाडाखाली बरं का, ह्याच्या खाली तिथं आम्ही सिमेंट होतं खाली, तिथं विटा लावल्या अशा आडव्या, त्याच्यात माती भरली इथपर्यंत. हो का, हे दिसतंय कोबा, ह्याच्या खाली पण कोबा आहे, पण इथं अशा विटा लावल्या आणि पूर्ण अशी माती भरून घेतली आणि मग झाडं लावली. दाखवते का नाही माझं पोरगी. चार मिनिटांनी झालं का बंद होतं. तर बघा अशी झाडं आता गुलाबाची मी मस्तपैकी आणते नर्सरीतनं रोपं, आणि इथं अशी गुलाबाची लावायची. किंवा काही आमचं हे बघ dragon fruit,
Dragon fruit <laughs> dragon
dragon fruit, dragon fruit का ड्रॅगन
dragon fruit fruit
होय. आता भरपूर अशा आबोलीची पण रोपं उगवतील. आता बघा थोड्या दिवसांनी किती आबोलीची रोपं. ही जुनी झाडे, हे काय अबोली,
कुठे आहे ग अबोली? मऊ पडती का त्याला?
जुनी झाडे सगळी उपटून टाकायची, ह्याचा उपयोग नाही आता, वाळून गेली.
ते कडी पत्त्याचे तर असं वाकून वाकून तुटणार आहे झाड, केवढं झाले.
ठीक आहे, तिथं पण दारात मोगऱ्याच्या कांड्या लावल्या. चला आमच्याकडे भरपूर पाऊस आहे, रोज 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 पाऊस येतो. कुणा कुणाच्या इकडे पाऊस आहे सांगा, सगळीकडेच पाऊस पडलाय आणि पडला ही चांगली गोष्ट आहे.
आज जरा ऊन आलंय,
अगं आता येऊन गेला की रपा रपा रपा.
पण आता ऊन पडलंय चांगलं.
हम्म पडली हे कशी आबोलीचे रोप उगवायला लागले.
हे काय ऊन पडले.
सगळे आनंदच होते सगळं आबोलीच्या रोपात, कारण कसं त्याच्यावर पाणी मारलं की बी ओढून जातो. घेतलं चांगलं. आणि अशी कडीपत्त्याच्या मुळ्या सगळ्या सगळ्या मुळ्यात झाल्या त्या पारिजातकाचं किती वेळ उपटलं माझ्याकडनं दिली. तो झाड हे होतं पारि पारिजातक, कोण प्राजक्ता म्हणतं, कोण पारिजातक म्हणतं, आहे का नाही?
प्राजक्ता का पारिजातका आहे सगळं पारिजातक
एवढी खोड आहे आपलं पहिलं झाड वाळून गेलं, ह्यातलं पण निघ की.
ती पारी प्राजक्ता का काही तिथेच आहे ना?
प्राजक्ता पारिजातक, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय, ज्याला काय म्हणा येतंय ते म्हणतंय.
हा
हे का नाही तुला लवकर
या तुम्ही पण इथं.
होते की बाळाला माझ्या. आमचं बाळ व्हिडिओ काढतं चांगलं आहे का नाही? हे दोन अजून रोपं उगवली ते बरं झालं आपल्याला वाळून गेलं तर पारिजातक म्हणतात, म्हणतात की चांगलं असतं दारा दारात पारिजातक आले. शर्ट खाते का नाही? तिथे कांड्या काढते मी, शेता मावशीला देते दोन चार कांड्या, त्यांनी मागितल्या त्या शेजारच्या आमच्या. कांडी लावूच तर येते हो पावसाळ्यात, याला लई हे नाही लागत नाही,
झाड मोडलं.
कुठं बी लावा ते जात मरत नाही कांडी अजिबात. आणि ह्याची चला आता आवरायचं आपल्या गुरांचं काम, चहा करायचा आहे आता. पाच वाजले. म्हणलं आता दारातले जरा स्वच्छ करावं एकदा.
आणि ही झाड कशाचं आहे?
कुठलं ती शोच कसली पिवळी फुलं येतात त्याला काय म्हणतात नसतं, पिवळी पिवळी फुलं येतात.
ही खाली आलेलं.
स्वामी समर्थ महाराजांना वगैरे. तिला तरी तर मावशीला कांडे देऊन ये. सूर्यफुलासारखं आहे म्हणावं लावा. चला बाय सगळ्यांना.